हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे वाजले आहे 7 आणि मी रेडी झालेले आहे. सर्व घरातलं आवरलं. मस्त ज्वारीच्या 2 भाकरी केल्यानंतर मग येऊन भाजी करणार आहे. तर देवपूजा झाली, सर्व घरातलं झाडझूड झाली, सर्व आवरलं गेलं माझं. आणि मस्त छान देवपूजा झाल्यानंतर घरामध्ये एकदम छान सकाळी सकाळी फ्रेश वाटतंय. छान असं मस्त बाहेर वातावरण झालेलं आहे. आणि इथं पाहू शकता किचन ओटा सर्व क्लीन. एक जास्वंदीचं फुल आलं होतं ते तोडलं होतं. एक गुलाबाचं आहे आणि खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत जास्वंदीला. आणि खूप लवकर माझं आवरलं गेलं. मी 5ला उठले, मला लवकर जाग आले आणि मग सर्व घरातलं आवरलं गेलं छान. आता निघेल थोड्या वेळात मी.
तर आता मी इथं बॉटल भरून घेत आहे. शाळेत जाण्याची वेळ झाली. मी सर्व घरातलं आवरून घेतलं, झाडझूड झाली, देवपूजा झाली, भाकरीच केल्या. बाकीचं मग आता सर्व ऑलरेडी सर्व कालचा सुट्टीचा दिवस म्हणून बरीचशी क्लिनिंग झालेली होती. आणि मग मी निघाले आणि आद्विक तर झोपलेलाच आहे, त्याला सुट्टी आहे सॅटर्डेची. चला मग बोलते मी नंतर आल्यानंतर स्कूलमधून.
तर ते जेवायला बसते आणि सकाळी मस्त ज्वारीच्या भाकरी करून गेलेली होती. तर आता ज्वारीच्या भाकरी आणि ठेचा खाते. भाकर ठेचा.
तर शाळेतून आल्यानंतर माझं जेवण झालं, आद्विकला पण खाऊ घातलं आणि नंतर मग घरातलं थोडं आवरायला घेतलं. आणि एक सांगायचं होतं, कधी कधी ना आपल्याला खूप एकटं एकटं वाटतं आणि करमत पण नाही आणि म्हणजे काही कारण नसताना आपला मूड सॅड होतो, आपण नाराज होतो. तर आपला तोच एकटेपणा घालवण्यासाठी आपण कशात तरी मन रमवलं पाहिजे. नाही कुठे जाता आलं तरी घरातल्या घरात मग आपण काहीतरी क्लिनिंग केलं पाहिजे, काहीतरी वेगळ्या गोष्टी म्हणजे करू शकतो बऱ्याचशा, ज्या आपल्याला आपली आवड निवड आहे ना ती जोपासली पाहिजे आपण. तर हा आपला एकटेपणा दूर होतो. आणि मी काय करते मग आपल्याला मला असं कधी कधी खूप कंटाळा आला ना तर मी शक्यतो आहे ना खूप बिझी ठेवते स्वतःला, कामांमध्ये अडकून ठेवते, नेहमीच अडकून ठेवते. म्हणजे ना आपलं मन एकाच गोष्टीमध्ये राहत नाही आणि मग आपण नाही का नाराज पण होत नाही. आणि म्हणून मग मी ना असं काही ना काही करतच असते. एक तर घरातली क्लिनिंग किंवा काहीतरी चेंज करणं, हे करू ते करू कुकिंगमध्ये, परत मुलांचं स्टडी वगैरे किंवा काही ना काही ॲक्टिव्हिटीज मुलांना किंवा स्वतःला पण काही ज्या आवड निवड आहेत ना माझ्या, त्या मी करत असते.
मला कधी कधी वाटतं ड्रॉइंगचं, कधी कधी मग झाडांचं प्लांटिंग करणं किंवा अजून काही वेगळ्या ह्या गोष्टी बऱ्याचशा आहे, मी त्या करत असते स्वतःसाठी. आणि मला नेहमी माझा दिवस हा पूर्ण कसं चालला जातो ना मला काहीच माहिती पडत नाही. म्हणून मग मला कधीच असं नाराज मी होत नाही आणि मला एकटेपणा हा माझा मी असा घालवत राहते. आधी आधी सुरुवातीला काय व्हायचं, कधी कधी ना मला खूप असं कंटाळायचं किंवा नाराज मन होऊन जायचं ना, मग अजिबात करमायचं नाही आणि मग त्याच्यामध्ये जेवण पण जायत नाही. पण आता मग मी काय करते, माझा एकटेपणा हा दूर होण्यासाठी मी नेहमीच कामामध्ये मला गुंतवून ठेवलेलं आहे. म्हणजे आता इतकी मी थकते ना, तर संध्याकाळी जर 10-10:30ला झोपले ना, डिरेक्टली मला झोप लागली की मी सकाळीच उठते, म्हणजे मला ना जागच येत नाही. म्हणून मग मी ना असं स्वतःसाठी वेळ देत असते. आणि जर तुम्ही पण तसंच असाल किंवा बघा, सर्वांनाच टेन्शन असतं लाईफमध्ये, काही ना काही असतात, पण त्या टेन्शनच कायम घेऊन काय जगायचं. मग ते टेन्शन बाजूला ठेवूनसुद्धा आपल्यासाठी जगा आणि ते बाजू ठेवून आपली एक लाईफ असते ती जगा. आणि ह्या गोष्टीपासून खूप दूर राहा तुम्ही, कारण की ह्या गोष्टींना आपण जर घेतल्या ना आपलाच त्रास होतो आणि आपण खूप मोठे मोठे आजार, मानसिक आजारसुद्धा होतात. त्याच्यामुळे ना ह्या गोष्टी आपल्या लाईफमधून अजिबात जवळ ठेवू नका, अगदी लांब फेकून द्या टेन्शन. तर असं आहे. तर इथं पाहू शकता मी छान तुमच्याशी बोलता बोलता माझी बरीचशी अशी क्लिनिंग होऊन गेली. आद्विकचं पण चालली मस्ती आणि दृष्टी गावाला आहे ना, आद्विक एकटाच आहे म्हणून त्याला आता काही टेन्शन नाही, नाही तर दोघांचे भांडणं काय काय ना ओरडाओरड चालायची. पण आता आहे ना दोघांचं काय झालं, आद्विकला कोणी नाही घरात, मग शांत राहतो मस्त. TV थोडी बघणार, बाहेर खेळून येणार किंवा थोडा अभ्यास करणार, असं तो म्हणजे स्वतःसाठी असतो वेळ देतो. आणि मग माझ्याशी बडबड करत बसतो, गप्पा करत बसतो आणि छान खेळणीसोबत खेळत बसतो. असं त्याचं रुटीन आहे आद्विकचं. आणि आता त्याला तर 3 डेज सुट्ट्या, त्याच्यामुळे मस्त त्याचा एन्जॉय झाला 3 डेजचा. तर असं आहे त्याचं रुटीन आद्विकचं पण. तर माझी बघा ॲक्च्युली काय झालं, आमच्या सोसायटीमध्ये पाणीच नाही ना, तर मी सकाळी म्हणजे आम्ही बाकीचं थोडंसं वापरण्यासाठी मग भरून ठेवलेलं होतं. आणि उन्हाळ्याचे दिवस आहे तर प्रॉब्लेम येतो आणि त्याच्यामुळे म्हणजे आज दिवसच 5-6 तास काढायचे फक्त आणि संध्याकाळी मग पाणी येऊनच जाणार आहे. पण तरी मग थोडंसं भरून ठेवलेलं होतं ना, आता ते थोडेसे भांडे वगैरे घासून घेतले आणि बाकीचं मग आता सर्व झालीच माझी ऑलमोस्ट क्लिनिंग झालेली आहे. इथं पाहू शकता. आणि मला ना किचनवरती जर क्लीन झालं ना तेव्हा माझं मन लागतं, नाही तर अजिबात मला आवडत नाही. इतकं ते असं बघूनच असं वाटतं, इरिटेट होतं.
आणि मग तुम्ही पाहू शकता इथं माझी बऱ्यापैकी क्लिनिंग झालेली आहे. आणि आता थोडा वेळ मी आद्विकला पण देणार आहे, तर त्याची स्टडी पण मला घ्यायची असते. आणि आता कसं दुपारच्या वेळेस थोडंसं म्हटलं त्याला काही घेईन थोडंसं प्रॅक्टिससाठी नोटबुक. मी ज्या मागं मी तुम्हाला दाखवलं त्यांना काय करते त्या बुक्स, तर त्या बुक्स मी काय करते त्याला रायटिंगला देत असते आणि त्याच्याकडनं लिहून घेत असते. आता तो बऱ्यापैकी छान 1 2 3 लिहायला लागलेला आहे, तर तुम्हाला मी दाखवेलच पुढे तो कसं छान मस्त लिहितो. तर आधी इथं सर्व थोडंसं क्लिनिंग राहिली होती ती करून घेते मी. आणि माझं किचन असं क्लीन झालं ना तेव्हा माझं मन लागतं. आणि संध्याकाळी जेव्हा मी चहा ठेवायला येते ना मग एकदम परफेक्ट वाटतं. तर इथं पाहू शकता आद्विक अभ्यासाला बसलेला आहे आणि छान मस्त तो रायटिंग करायला लागलेला आहे. मस्त छान हँडरायटिंग पण आहे त्याची.
1919 बोल.
आणि रोज मी आता त्याच्यासाठी असा वेळ देणार आहे.
20
एक महिना सुट्टी आहे ना, तर असंच एक महिना अभ्यासासाठी त्याला वेळ पण देणार आहे मी.
2 काढ.
आणि जेवढं शक्य होईल तेवढं त्याला पटकन कवर करेल मी त्याचं.
20. व्हेरी गुड. वा वा वा.
तर इथं रात्रीच्या जेवणाची तयारी झाली, म्हणजे मला ऑलमोस्ट स्वयंपाक झाला. सकाळी 2 भाकरी केल्या ना, त्याच्यातली एक भाकर तशीच होती आणि म्हटलं मग नको, फक्त राईस केला. आणि आद्विकला चिकन खायचं होतं, सूप भात, तर त्याच्यामुळे मग मी सूप बनवलं आणि भाजी बनवली बाकीची. तर माझा स्वयंपाक झाला आहे ऑलमोस्ट रेडी. आता सर्व मी आवरून घेते आणि नंतर जेवण करून बोलते तुमच्याशी. चला.
किचनचा सर्व पसारा मी आवरून घेतला, आद्विकला पण खाऊ घालून दिलं आणि सर्व आवरलं. इथं कपडे होते थोडेफार, तर ते मग व्यवस्थित घडी करून मी लगेचच्या लगेच ठेवते. कपड्यांचा पसारा ना घरात असला की खूप असं खूप पसारा वाटतो, म्हणून मग मी ना लगेच कपडे क्लीन आपले धुतले गेले किंवा झाले आपले तर लगेच मी घड्या वाळून जिथल्या तिथं ठेवते. म्हणजे कसं जास्तीचा आपला पसारा हा घरात दिसत नाही आहे. तर म्हणून दरवेळेस मग मी असं ह्या पद्धतीने आपला रोजचा पसारा हा आवरून घेत असते. आणि आता दिशू तर गावाला आहे, आता आमचे थोडेसेच कपडे निघतात म्हणून मग जास्त पसारा पण नाही. आणि मग शाळा असते ना मुलांची, PTचा ड्रेस, स्कूलचा ड्रेस, रेग्युलर ड्रेस, खूप कपडे निघतात, खूप असतात. तर इथं सर्व माझं व्यवस्थित सर्व आवरून झालं आहे. दुपारी मस्त आद्विकला ना झोळीमध्ये मी झोपवायची ना, तर दुपारी खालीच झोपवलं, असं मस्त त्याला लेटवलं माझ्याजवळ, बोलून बोलून त्याला झोपवलं तर खरंच झोपला. तर त्याची सवय मी खरंच मोडून टाकणार आहे. बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या मला की आद्विकला आता खाली झोपवा जा, झोळीत नका झोपू. तर मी आता तेच करणार आहे. तर कसं कुठे गावाला गेलं कुठे गेलं ना तर बरं पडतं खरंच हे. आणि मस्त त्याला आता खाली झोपवणार आहे. चला मग बोलते थोडा वेळ तुमच्याशी.
आमचे जेवण वगैरे झाले, आद्विकला खाऊ घातलं. आज त्याला सूप भात त्याच्या आवडीचं केलं होतं. म्हटलं चला त्याला जरा ताप पण होता, चव पण होती तोंडाला, तर तो बोलला की सूप भात खाणार. म्हटलं ठीक आहे. तर ते केलं, त्याला खाऊ घातलं, जेवण झाले, सर्व आवरलं. आणि चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.